या. आला कोणाच तरी फोन आला तुम्हाला.
हे विदर्भाचं सोनं म्हणतात. विदर्भाचं सोनं म्हणजे हे कपाशी. पुढं पहा, पूर्ण अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा आणि नागपूर जिल्हा, मी एवढे 5 ते 6 जिल्हे फिरलो. पूर्ण 5-6 जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त कपाशी हेच पीक आहे. खरोखर हे विदर्भाचं सोनं आहे आणि हे शेतकरी तर मला वाटतं सुखी आहे बुवा, कारण एक पीक घेतात, कपाशी पीक हे घेतात आणि आंतरपीक म्हणून तूर आणि आपले सोयाबीन. सोयाबीन काढून झाल्यानंतर तूर असते आणि तूर बी इतकी छान आहे, अत्युत्तम आहे, कारण यावर्षी भरपूर पाऊस झाले असल्यामुळे यांची पिकं एक नंबर वन आहे. अशी आहे विदर्भ शेती. मी दर 4-2 महिन्यानंतर आपण विदर्भात येत असतो आणि शेतकऱ्यांची बी मुलाखत घेत असतो, कशी शेती पिकवतात, कशी काय आहे. तर ते बुवा म्हणतात का शेती आम्ही दोन पिकं घेऊन आमचं सुखी समाधानी आहे बुवा, जास्त काय ते टेन्शनमध्ये नाही. धन्यवाद.